बापाणे गोळीबार प्रकरणात एसआयटीची मागणी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. बापाणे येथे जो गोळीबार झाला त्या गोळीबारास प्रशासनातील काही अधिकारी जबाबदार आहेत. या प्रकरणात जी टोळी सहभागी आहे त्या टोळीमध्ये भूमी अभिलेख व इतर अधिकारी सुद्धा सक्रिय आहेत असा आरोप भूमिपुत्र संघटनेने केला असून या प्रकरणी एसआयटी नेमून चौकशी करण्याची मागणी भूमिपुत्र संघटनेकडून केली जात आहे. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांचे काय म्हणणे आहे तो तपशील पाहू.
प्रामुख्याने डिवाइड अँड रूल हा जो ब्रिटिशांची पॉलिसी होती, तसंच ह्या प्रकरणात मी सांगतो की कुटुंबाच्या एका व्यक्तीला कडून जागा घेण्यात आली आणि त्याच्यानंतर ह्या भानगडी सगळ्या चालू झाल्या. मुळात म्हणजे एखादा इन्व्हेस्टर येतो तिकडे दडपशाही करतो, तर जे इन्व्हेस्टमेंट करायची असते का त्याला जागा हडप करायची असते का काय करायचं असतं, तर त्याच्या हेतूने कुठल्या हेतूने जागा घेतली त्याच्यात ते अवलंबून असतं. तिकडे पहिला सर्वे होणार होता आणि एक दिवस अगोदर गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा सर्वे होता तेव्हा जोशी नावाच्या इस्मानी कितीतरी माणसं आणलेली आणि ते सर्वे खरं म्हणजे पोलिसांची तिकडे सुरक्षता होती आणि तेव्हा हा मॉब कंट्रोल करण्यात यायला पाहिजे होता. अचानकपणे शेतकरी कुटुंबावर हाणामारी होते, रक्तबंबाळ होतं आणि तेव्हा त्या त्यांनी संर संरक्षणासाठी त्यांचं वेपन वापरलं असेल. मुळात म्हणजे आपण कोणाची बाजू घेत नाही, काय चूक का बरोबर हे न्यायालय ठरवेल, परंतु याच्यात कुठेतरी त्या जोशी ह्या पूर्ण कंपनीला कुठलं तरी प्रशासन बॅकिंग करतं हे स्पष्ट दिसत असतं. कारण प्रशासनाशिवाय ही एवढी मोठी बॅकिंग होऊ नाही शकत आणि एवढं मोठं धाडस करू नाही शकत. कारण ते आपण व्हिडिओमध्ये बघितलं की काही बांबू होते, काही काही हत्यारं असतील, संतोष भोईर यांच्या मागे रक्तबंबाळ झालेलं. साहजिकच आपल्या घरासमोरची, त्या कुटुंबाच्या घरासमोरची, डोळ्यासमोरच्या जागेवर असं काय होत असेल आणि त्यांचं न्यायनिवाडाच्या मध्ये असेल तरीही असं कोणीतरी जोर जबरदस्ती होत असेल आणि वादग्रस्त करून तिकडे शेतकऱ्यांना दाबण्याचं काम करत असेल. खरं म्हणजे हेमराज भोईर, मेघराज भोईर आणि संतोष भोईर ह्यांचा कुठला क्रिमिनलचा रेकॉर्ड नाही आहे. खरं म्हणजे हेमराज भोईर उत्तम व्यावसायिक आहेत, संतोष भोईर उत्तम व्यावसायिक आहेत, मेघराज भोईरसुद्धा चांगले आहेत. त्यांच्याकडे जर लायसन आहे वेपनचं तर म्हणजे त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड चांगला होता म्हणून तर दिलं. आणि जे ज्यांनी जे पहिला फिर्यादी होते त्यांचा रेकॉर्ड बघितला तर त्यांच्या आता चर्चेमध्ये अनेक उदाहरणं समोर येत आहेत का ह्यांनी इकडे असं केलेलं आहे, चर्चेमध्ये येत आहेत. खरं म्हणजे ही जी घटना घडली ही खरं समाजाला स्वतःचं चिंतन करण्याची गोष्ट आहे. या समाजामध्ये अशा घटना घडू नये म्हणून असं अजून जर म्हणजे लोकांना दडपशाहीच्या प्रमाणे जर एक उदाहरण सांगतो, जर तुम्हाला आरक्षित करायचं नसेल मग असे इन्व्हेस्टर इन्व्हॉल्व्ह होतात आणि आपल्या जागेवर ताबा घेतात. ह्या जी पूर्ण गँग आहे, मी तर त्यांना स्पष्टपणे ती जो मॉब होता त्या व्हिडिओमध्ये दिसतो, का संतोष भोईर यांनी आणि हेमराज भोईर, मेघराज भोईर यांनी कुठली माणसं नव्हती मागितली, त्यांचं कुटुंब होतं. साहजिकच स्वतःचं जर ॲसेट संरक्षित करायचं असेल तर ॲसेटचे मालक जाणारच ना, का तिकडून बाहेरून मागवणार? मग ज्यांच्या नावाचं काहीच कागदपत्र नाही मग तो हा मॉब आला कुठून? ह्याच्यावर खरंच संशयाची गोष्ट आहे. ह्या हा खरा एक रॅकेट आहे आणि या रॅकेटमध्ये माझं पहिलं मी सांगू इच्छितो का टी एल आरचे अधिकारी ह्या यांचा कुठे इन्व्हॉल्वमेंट आहे का, पोलिसांनी हे तपासायला पाहिजे. जे जे इन्व्हेस्टर असतील याच्यात. आणि आमची अशी मागणी आहे की हे आता आम्हाला ब बरेच जण सांगतायत की आमच्या इकडे सुद्धा असं झालेलं होतं, हेच जण होते किंवा जे म्हणजे असाच प्रकार घडलेला होता. मग हे वेगवेगळ्या नावाने हा प्रकार घडवत असतील का? आणि जर घडला असेल तर याची सखोल चौकशी लागली पाहिजे, एस आय टी नेमायला पाहिजे या संदर्भात. आणि ह्याच लोकांनी कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट केलेत आणि असे किती प्रकार आहेत. हेमराज भोईर, मेघराज भोईर हे ताकदवान होते म्हणून सॉरी, अजून असे आगरी सोडा, आगरी समाजासोबत कुणबी असतील, आदिवासी समाज असतील, कोळी असतील, अशा किती लोकांच्या जमिनी बळकावल्या असतील याची खरी चौकशी लागली पाहिजे. आणि जे काय आहे ते समोर येणारच ना, सत्याच्या पुढे काही चालत नाही. आणि न्याय न्यायालय न्यायदेवताकडे आम्हाला पूर्ण खात्री आहे का जे सत्य आहे ते समोर येणारच. या रॅकेटमध्ये जे जे प्रशासनचे विभाग, मग ते विभाग सर्व विभाग आले, ज्यांनी ज्यांनी ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट केली असेल, कारण बरेच जण असं सांगतात की हे कुठेतरी प्रशासनाची मिळीजुळी असेल म्हणून हे सगळं रॅकेट होते. म्हणून आमची मागणी असेल की याची उच्चस्तरीय एस आय टी लागली पाहिजे. नाहीतर आहे आपलं जसे महाराष्ट्रामध्ये जे आता बीडमध्ये घडलं तसे प्रकार घडू शकतात. ह्या जोशी कंपनीने जिकडे जिकडे जागा खरेदी केलेल्या आहेत त्या सर्व जागांची चौकशी लागलेली पाहिजे आणि तिकडे शेतकऱ्यांशी भेटून त्यांचे जबाब घेतले पाहिजेत का असे कुठे क्रिमिनल घडलेले आहेत. तुम्ही हेमराज भोईर, मेघराज भोईरचा क्रिमिनल रेकॉर्ड बघा आहे की नाही आहे, आणि ह्या कंपनीचा क्रिमिनल रेकॉर्ड बघा आणि हे समोर आणलं पाहिजे. आणि ह्या जर दो हे जर रॅकेट असेल आणि हा जमीन हडपण्याचा हा रॅकेट जो आहे याच्यावर साधी कारवाई किंवा फिर्याद करून उपयोग नाही आहे. याच्या पलीकडे यांच्यावर मोका लागण्याची मागणी आमच्या भूमिपुत्र संघटनेच्या मार्फत आम्ही शंभर टक्के करणार आहोत. आम्ही आता भूमिपुत्र या कुटुंबासोबतच आहोत आणि ह्या कुटुंबानी जरी कुठलं परिणाम घेतला असेल, त्याच्या संरक्षणासाठी वापरला असेल हत्यार, ते न्यायदेवता आणि पोलीस प्रशासन ठरवेल, पण अन्याय हा अन्यायच आहे. आमच्या भूमिपुत्रांचं हे संरक्षण झालं पाहिजे. आणि इथे असे रॅकेट्स vasai तालुक्यामध्ये अजूनही गँग चालवतात आणि ह्या गँगवर आणि गँगवर ताबा करण्याचं काम ह्या प्रशासनामार्फत करतोय.
palghar जिल्ह्यामध्ये भूमिपुत्रांवर असाही भेदभाव केलाच जातो का, तर ते कुठल्याही प्रशासनाला त्यांच्या पार्टनरशिपमध्ये घेत नाही. म्हणून पार्टनरशिप घेणारे कोण असतील ते हे रॅकेट चालवतात, त्यांचा हा पर्दाफाश आम्ही शंभर टक्के करणारच.
भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी या प्रकरणी एसआयटी नेमून चौकशी करण्याची मागणी केली आहे. याबाबत आपलं काय मत आहे ते आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.